नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचारी तसेच इतर विभागातील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचं असं शासन परिपत्रक काढलेलं आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना एन पी एस किंवा यू पी एस ही पेन्शन योजना निवडण्याचं स्वातंत्र्य असणार आहे. यासाठी वन टाईम ऑप्शन हा कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध करून दिला जाणार आहे. या संदर्भातील शासन परिपत्रक सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाचं हे शासन परिपत्रक आहे. संदर्भ या ठिकाणी वित्त विभागाचा शासन निर्णय दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीसचा देण्यात आलेला आहे. शासन परिपत्रक पाहूयात. वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना यू पी एस यामध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळचा वन टाईम ऑप्शन विकल्प कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करण्याबाबत कळविले आहे. तसेच दोन्ही योजनेमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत निवृत्ती वेतन योजना आपोआप लागू राहील अशी तरतूद सदर शासन निर्णयात आहे. दोन. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक एक येथे नमूद तरतुदीनुसार संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी विकल्प विभागास सादर करावयाचा आहे. सदरचा विकल्प देण्यास उशीर झाल्यास त्याची सर्व जबाबदारी संबंधित अधिकारी कर्मचारी यांची राहील याची नोंद घ्यावी. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय अरविंद व्ही पगार, अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे शासन परिपत्रक काढण्यात आलेलं आहे.